या ठिकाणी हो, माहिती आहे ना.
आणि त्यांची जी एक्सप्लोजरची लिमिट आहे त्याच्या पुढे जाता येत नाही, म्हणून त्यांनी थोडंसं काही दिवस आधी करतो म्हणले होते, काही प्रक्रिया करून काही हे करून. परंतु आत्ता अशी स्थिती निर्माण झाली की कारखाना सुरू करायसाठी लागणारे दहा बारा कोटीचे जे कर्ज आहे ते जर कर्ज आपल्याला तातडीने कुठे वित्त वित्तपुरवठा झाला तर आपल्याला हा कारखाना तातडीने सुरू करता येईल. योगायोगाने काल आमच्या कारखान्यावर त्यांनी काम केलं, म्हणजे कारखाना मागच्या वर्षी सुरू झाला पण फाईन ट्यून होत नव्हता. तर जाधव साहेब म्हणून आहेत ज्यांनी आता या सीझनला अठरा कारखाने सुरू केलेले आहेत नवीन, म्हणजे काही जॉगरीचे प्लॅन्ट आणि काही शुगरचे प्लॅन्ट. तर त्यांची व्हिजिट या कारखान्यावर होती आमच्या नगरच्या. मग मी काल त्यांच्याशी चर्चा केली, साहेब म्हटलं आपल्याला जिजामाता या सीझनला सुरू करता येईल का? तर त्यांनी मला आत्ता असं आश्वस्त केलंय, ते एकदा व्हिजिट करून गेले त्या कारखान्यावर, हा आधी व्हिजिट करून गेले.
आधी गेले.
तर ते म्हटले आत्ता आमची सगळी यंत्रणा रिकामी आहे, म्हणजे कारखाने सुरू झालेत, आमचं काम सगळीकडचं संपलंय, आम्ही ठरवलं तर आपण पंधरा दिवसात पण कारखाना सुरू करू शकतो. तर मग त्या दृष्टिकोनातून आज मी लगेच त्यांना आग्रह केला की तुम्ही काल नगरलाच त्यांना मुक्काम करायला लावला आणि म्हटलं आज आपण कारखान्यावर जाऊ. योग सगळे जुळून आले. आता या सगळ्यात आम्हाला तुमची पण मदत आवश्यक आहे. मी याच्या आधीच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटलोय. मी अजितदादांना विनंती अशी केली होती की पुणे डीसीसी कडनं आम्हाला फायनान्स करा, म्हणजे बुलढाणा अर्बनचं कर्ज पुणे डीसीसीने द्यावं आणि ॲडिशनल फायनान्स आम्हाला द्यावा. दादा करतो बघतो म्हटले, परंतु त्यांच्या चेअरमन साहेबांनी तेवढा रिस्पॉन्स दिला नाही त्यावेळी. तर त्या दृष्टिकोनातनं आत्ता जर आपण तातडीने नागपूर अधिवेशनाच्या काळात दादांच्या कानावर घातलं आणि आग्रह धरला की दादा आपले मला माझ्या दृष्टीने हा कारखाना सुरू होणं महत्वाचं आहे, तुम्ही कुठल्याही बँकेला सांगा पण फायनान्स करा, हे जर झालं तर हा कारखाना आपण या सीझनला सुरू करू शकतो.
हॅलो, काय नाही, कारखान्यावर आले होते आमदार, त्याच्याकरता फोन केला. नाही नाही, वेळेवरच आले ते. आता आता इकडे लोणारला चालले होते म्हणे, जाऊन त्याच्या
आणि बाकी मी आत्ता जाधव साहेबांना असं सांगितलंय की कारखाना सुरू पण करायचा आणि चालवायचा पण त्यांनी, फक्त ऊस आम्ही पुरवठा करणार.
हां
तर ते त्या गोष्टीलाही तयार झालेत.
खुर्ची बोलवाय.
तर त्या दृष्टिकोनातनं आपण सगळ्यांच्या प्रयत्नातनं ही कामधेनू शंभर टक्के सुरू होऊ शकते. वकील साहेब, या सगळ्यासाठी सगळ्यांची मदत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पण या विषयात आपण भेटू आणि बाकीच्या काही ज्या तांत्रिक बाबी त्या तातडीने जर पूर्ण झाल्या तर हा कारखाना आपण या सीझनला सुरू करू शकतो. माझ्या दृष्टिकोनातनं आज एकदम म्हणजे सगळा योगायोग जुळून आलाय. सुदैवानी माननीय आमदार साहेब आमदारपदी निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच कारखान्याला व्हिजिट करतायत आणि जसा त्यांचा पायगुण आहे, ते पहिल्याच प्रयत्नात आमदार झाले तसा त्या पहिल्याच प्रयत्नात हा कारखानाही सुरू होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आपण इथं आलात, आपला बहुमूल्य वेळ इथं दिलात, त्याबद्दल परत एकदा कारखान्याच्या वतीने आपलं अभिनंदन करतो, आपले धन्यवाद मानतो.
आणि अंकल तुम्ही असाल त्यावेळेला आपण भाईजींसोबत एक बैठक गीतांजली मंगल कार्यालयामध्ये मीच आयोजित त्या ठिकाणी केली होती. भाईजीने त्यावेळेस देखील घेण्याच्या संदर्भात सुतोवाच केले होते. कारखान्यातले कामगार वगैरे त्यांचं आणि यांच्यामध्ये काहीतरी थोडं संवाद पुढं झाला नाही आणि त्यामुळे ते सर्व त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आपला जे सिया आपण जे पैशाचा पस्तीस कोटी रुपये या ठिकाणी भाईजीने त्या ठिकाणी बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून दिलेले आहेत, पंधरा बारा पंधरा कोटीचा आपला जो विषय आहे तर निश्चितपणाने आमदार साहेब महोदय या ठिकाणी आहेत. अधिवेशन आता सुरू होणार आहे हिवाळी अधिवेशनाला, ते काय जास्त दिवसाचे नाही, पाच सात दिवसाचं अधिवेशन त्या ठिकाणी आहे. परंतु त्याच्यातून वेळ काढून आम्ही आमदार साहेब त्या ठिकाणी प्रयत्न करून दादाची वेळ घेऊन आप आपल्याला त्या ठिकाणी मिटिंगला पाचारण करतील. एम डी साहेब असेल, जनरल मॅनेजर असतील आणि विशेषतः जाधव साहेब, अंकल वगैरे ते राहतीलच, आणखीन कोण प्रतिनिधी बोलवायचे त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न करेल. आम्हाला इतकं नाही का आता तुम्ही जे सांगितलं का आपण पंधरा दिवसात महिना लागेल, तर ते शब्द खरे ठरवा ठरवले गेले पाहिजे, हा महत्वाचा विषय आहे. कारण आतापर्यंत अनेक विषय आले, अनेक आता सुरू होणार तेव्हा सुरू होणार, अमुक आहे तमुक आहे, वेगवेगळ्या बातम्या येतात, वेगवेगळ्या परिस्थिती येते. निवडणुकीच्या दरम्यान वेगळ्याच प्रकारचं अध्यक्ष महोदय ते इथून ट्रकमध्ये भरून हे सर्व मटेरियल बाहेर चाललेलं आहे, लेआउट कुठेतरी टाकलेलं आहे, ते लेआउटला त्या ठिकाणी मंजुरात मिळणार आहे, अशा प्रकारच्या बातम्या त्या ठिकाणी येत होत्या. कारण कारखान्याकडे हे कारखाना सुरू व्हावं हे सर्वांची मनोमन त्या ठिकाणी इच्छा आहे आणि त्याच्याकडे बारकाईने सर्वांचं लक्ष त्या ठिकाणी आहे. इथं काय चाललं आणि कशा पद्धतीने हे चाललं, आमची एवढीच विनंती का आपण जर हे केलं तर निश्चितपणाने तुम्हाला देवानंतर जर कोणाला मानायचं असेल तर ते तुमचं त्या ठिकाणी मान होईल, जर कारखाना सुरू झाला. इतकं इतक्या भावना त्या ठिकाणी जोडलेल्या आहेत. त्यामुळं एवढीच कळकळीची विनंती आहे, आमदार साहेब बोलतील आणि त्या पद्धतीनं या कारखान्याला आपण कशा पद्धतीने तुम्ही हे करायचं ते बघा आणि त्या पद्धतीनं दिलेले शब्द त्या ठिकाणी.
काळात तर थोडं जे बातम्या छापल्या गेल्या त्या आम्हाला न विचारता एका अंगाने छापल्या गेल्या, तर त्यात थोडीशी माहिती घेतली असती तर बरं झालं असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा कारखाना सुरू करण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करतो आहोत, परंतु शेवटी सगळं सोंग आणता येतं, पैशाच सोंग आणता येतं. मागच्या दीड वर्षापासून बुलढाणा अर्बनला जवळजवळ आठ दहा कोटी व्याज आम्ही कारखाना बंद असताना भरलंय आणि बँक ही सावकार आहे, ते काही झोपून नाहीये. कर्जाला व्याज चालू आहे, महिन्याला पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये व्याज आम्ही डायरेक्टर मंडळी खिशातनं भरतोय कारखान्याच्या. आता आता एक स्थिती अशी आली की जर आपण हे असं चालत राहिलं तर भविष्यात परत बँकेचा लिलाव व्हायचा. अशा स्थितीला आल्यानंतर आम्ही एक थोडासा व्यावहारिक विषय विचार असा केला की जर कारखान्याची काही अतिरिक्त जमीन विकता आली आणि त्यातून आपल्याला काही फायनान्शियल उभं करता आलं, ते पण कारखान्यासाठीच करायचं होतं, ते काही कुठं प्रपंचाला लावायचे नव्हते, घरी घेऊन जायचे नव्हते. आणि त्या दृष्टिकोनातनं काही प्रपोजल पण आले आमच्याकडं.
अं, कुणी पाच एकर, कुणी आठ एकर असं मागितलं पण जमिनी, म्हणजे काही त्यातली प्लॉटिंगसाठी लँड वगैरे मागितली, परंतु ती काही प्रक्रिया पुढे गेली नाही फारशी. सगळ्यात महत्वाचं, कारखाना सुरू होणं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि कारखाना जर सुरू झाला तर ही जमीन गुंठाबरोबर विकायची गरज नाही, कारण पुढच्या काळात एक एकर घ्यायचं म्हणलं तर कोणी शेजारी देणार नाही.
जमीन जमीन विकायचा हा डोक्यात विषय ठेवूच नका आणि ते कोणी कोणी तुम्हाला करणार नाही.
हा हा आता याच्यातच या सगळ्या हा या या सगळ्यात आमदार साहेब महत्वाची गोष्ट अशी आहे की जर आपण सगळ्यांनी भाईजींना जर आधी विनंती केली, ताठे साहेब, की हे रिस्ट्रक्चर लोन करून द्या, त्यांनी आता आम्हाला काय केलं, डिसेंबर पासून हप्ते पण सुरू केले, तर हे एवढं मोठं बर्डन सहन होणार नाही, कारण एकाच वर्षाचा मॉरेटोरियम मिळाला आम्हाला.
तुमचे हप्ते क्लिअर आहे त्यांच्याकडे?
हा, हप्ते क्लिअर आता या महिन्यापर्यंत क्लिअर, नोव्हेंबर पर्यंत सगळे पैसे. म्हणजे वकील साहेब, आम्ही मागच्या महिन्यात एका मित्राकडनं साडेतीन कोटी रुपये उसने घेऊन हप्ता भरलाय त्यांना, म्हणजे क्लिअर केले. तर थोडंसं एक सगळ्यांना विनंती, सुरुवातीला त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही तुम्हाला प्लेज ॲडव्हान्स दाखवतो आणि त्यातनं पैसे देतो, तर तुम्ही सगळ्यांनी जर थोडंसं त्यांना सगळ्यांना विनंती केली पाहिजे ना,
तुम्ही एक नोट द्या सविस्तर, ती नोट आमदार आमदार साहेबाजवळ द्या.
हा चालेल, हा
ते मिळाल्याबरोबर त्याला एक पत्र देऊन दादाची बैठक लावतो आणि त्याच्यातून शंभर टक्के आउटपुट मिळेल.
हा आपल्याला ना आमदार साहेब एक साधारणतः त्यांनी ना ऍडिशनल एक बारा कोटीची जर प्रोव्हिजन केली, आपल्याला एक तीन चार कोटी आहे ना एच एन टीला लागते, कारण ऊस आणायचं म्हणलं की ती यंत्रणा लावावं लागेल लगेच आणि तातडीने लावावं लागेल. जर हे सुरू झालं ना आणि आपण समजा एक्सपान्शनला जायचंय किंवा डिस्लरीला जायचंय, कोजनला जायचंय, तरी पुढच्या टप्प्यात करू, त्याला वर्ष दोन वर्षांनी करता येईल. हा जुना एकदा चालू केला प्लॅन, हा किती त्याला समस्या येतात हे पण कळलं एका सीझनमध्ये.
जुना युनिट चालू झाला.
आणि सुदैवाने यावर्षी चांगला पाऊस झालेला आहे, पुढच्या वर्षी एक्सेस ऊस असणार आहे, सगळ्या भागात एक्सेस शुगर केन असणार आहे, बंपर क्रॉप असणार आहे सगळीकडं, त्यामुळे ऊसाची अडचण येणार नाही.
हो,
आणि मोठ्या प्रमाणात आपण एकदा जर ग्रीप घेतली तर मागं बघायची गरज पडणार नाही. आणि मी म्हटलं तसं कारखाना व्यवस्थापनाला गुंठाभर पण विकायची इच्छा नाही, कारण एकदा कारखाना सुरू झाला तर ही जमीन कमी पडणार आहे आणि पुढच्या काळात पुन्हा दोन पाच एकर घ्यायचं म्हटलं तरी कोणी देणार नाही आजूबाजूला. त्यामुळं ही लँड विकणं ही काही कोणाची कारखान्याची प्रायोरिटी नाही, त्यामुळं कोणाची त्याबद्दल गैरसमज नसावे. तिथं जर पत्रकार बंधू असतील तर त्यांनी ही बातमी पण व्यवस्थित करून टाकावी आणि या सगळ्या का याच्यात कामात परिसरातल्या नागरिकांचा पण सहभाग असला पाहिजे. पुढच्या काळात लोकांनी उसावर पण लवकर आलं पाहिजे, कारण काय झालं, मधल्या काळात वीस वर्ष कारखाना बंद असल्यामुळं बरीच मंडळी सीड प्लॉटला गेली, त्यांना त्यात चांगले पैसे मिळाले. मग आता शुगर केनवर कन्व्हर्ट होताना शेतकरी, ते पण एक चॅलेंज असणार आहे. आणि लांबून जर ऊस आणला वकील साहेब तर परवडणार नाही. एच एन टीची जर कॉस्ट हा हा
गरजच पडत नाही, लांबून पडतच नाही.
गरजच पडत नाही साहेब.
हा वीस बावीस गावातनं जर ऊस आला परिसरात.
तुम्ही सुरू करा, तुम्हाला पुढच्या वर्षी इथे ऍक्सेस होणार आहे.
नाही नाही, काय झालं माहिती का? लोक.
आणि जोही या ठिकाणी कारखान्याला रोजगार आपल्याला उद्या निर्माण करायचा आहे तो तो प्राधान्यानं ज्या लोकांचं या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे, जे लोक जुने कार्यरत या ठिकाणी होते, त्याच लोकांच्या माध्यमातून, त्याच लोकांच्या घरातून जे सक्षम युवक आहेत आणि आमच्याकडे पोटेन्शियल आहे खूप, म्हणजे सगळं काम करू शकतील असे युवक त्या घरातील मंडळी त्या ठिकाणी आहेत, सगळे लोक सुशिक्षित त्या ठिकाणी झालेले आहेत. तुम्हाला प्रत्येक कुठंच कमी पडणार नाही. तुम्ही जर म्हटले इंजिनियर पाहिजे इंजिनियर आहे, तुम्ही जर म्हटले टेक्निशियन पाहिजे टेक्निशियन आहे, तुम्हाला जो लागेल तो काम करणारा वर्ग त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे प्राधान्यानं आणि प्राधान्यानं म्हटल्यापेक्षा सक्तीनं तुम्ही आमच्याच परिसरातील लोक त्या कारखान्यावर त्या ठिकाणी नोकरीसाठी घेतले पाहिजे. हा जी ही माझी एक कळकळीची असणार आहे. आणि आपलं जे आश्वासन आपण आम्हाला देत आहात ते खरोखर एक आनंद झाला. आज मी पहिल्यांदाच या कारखान्यावर निवडून आल्यानंतर आलो. आपलीही भेट अचानकच योगायोगानं झाली आणि तुम्ही जे बोलले तसेच जर वागत असाल तर मी तुमच्या, आम्ही असेल, काजी साहेब असेल, आमची सर्व टीम, या ठिकाणचे सर्व गावकरी मंडळी, सर्व पत्रकार बांधव हे सगळे सातत्यानं तुमच्या मदतीला तयार राहणार आहे. त्याबद्दल आपण शंका उगी बाळूच बाळगूच नाही. त्यामुळे तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, तुमच्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री कामी काम पडलं तरी हजर राहणार आहोत. फक्त कारखाना सुरू करणे हाच हेतू तुमचा असला पाहिजे आणि आम्ही त्यासाठी तुम्हाला वाटेल ती मदत त्या ठिकाणी करायला तयार आहोत अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपल्याकडून अपेक्षा भंग होणार नाही, कारण की जुन्या काळात, मागच्या काळात अनेक लोकांकडून स्वप्न दाखवण्यात आली, अनेक लोकांकडून आश्वासन घेण्यात आली, कारखाना सुरू करतो सुरू करतो, परंतु सगळ्यांनी आम्हाला फसवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यामुळं भरोसा नवीन माणसावर त्या ठिकाणी ठेवणं अवघड आहे. परंतु आता अंकल असतील, तुम्ही असतील, हे लोकही विश्वासू लोक आहेत, तुम्ही या मातृभूमीत राहिलेले लोक आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडून आम्हाला फार या आशा त्या ठिकाणी आहेत आणि तुमचा शब्द तुम्ही मोडणार नाहीत ही एक आशा या ठिकाणी आपल्याकडून एक बाळगतो. आणि आपण खरोखर लवकरात लवकर आपण आता सोळा तारखेला नागपूरला अधिवेशन सुरू होत आहे, तर उद्याच दादांना पत्र आपण पाठवू काजी साहेब, आणि यांच्या वेळेचं नियोजन करून तुम्हाला लगेच त्या पैशाची तरतूद कशी करता येईल ती जबाबदारी आमची राहील. त्यामुळे तुम्ही त्याबद्दल निसंकोच राहा, तुम्हाला पैशाची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी होईल आणि तुम्ही तात्काळ हा प्रकल्प सुरू करा आणि आमच्या सगळ्यांच्या एक आशा पल्लवित करून परत आमच्या लोकांना एक चांगलं मदत करण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल अशी एक आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा.